अब तो जीने की तमन्ना है, नहीं मरने का इरादा है, LIC का वादा है, उत्सव का इरादा है, असा एक प्लॅन आला आहे मित्रांनो. LICची 10% गॅरंटीड बेनिफिट देणारी एक नवीन पॉलिसी आलेली आहे. त्याचं नाव आहे जीवन उत्सव. तर यामध्ये तुम्हाला तुम्ही जेवढे पैसे भरता त्याच्या 10% रक्कम ही तुम्हाला आयुष्यभरासाठी गॅरंटीड बॉन्ड पेपरवर लिहून सेंट्रल गव्हर्नमेंटची गॅरंटी याला असणार आहे. तर असा एक प्लॅन आला आहे. तर हा प्लॅन घेण्यामागे कोणती कारणं आहेत, तर ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते की एकतर लाईफ टाईम गॅरंटीड रिटर्न आहे, तुम्हाला आयुष्यभरासाठी पेन्शन मिळत राहील. दुसरं आहे लाईफ टाईम गॅरंटीड इन्शुरन्स. तुम्हाला होल लाईफ, तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत तुम्हाला ह्याचा इन्शुरन्स कव्हर राहील. तिसरा आहे फॅमिली पॅकेज. फॅमिली पॅकेज म्हणजे तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकता, आपल्या स्पाऊससाठी ही पॉलिसी घेऊ शकता, आपल्या मुलांसाठी ही पॉलिसी घेऊ शकता. जर कोणी सिनियर सिटीझन असतील तर ती त्यांच्या नातवंडांसाठी ॲज अ गिफ्ट म्हणून ही पॉलिसी त्यांना देऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं का आहे की गव्हर्मेंट गॅरंटीड पेन्शन ही सेंट्रल गव्हर्मेंट गॅरंटी LICला असते, त्यामुळे कुठेही तुमचे पैसे कमी होणार नाहीत. जेवढे तुम्हाला लिहून दिलेलं आहे तेवढेच पैसे तुम्हाला मिळतील. यामध्ये जो काही बोनसचा रेट आहे तो सुद्धा LICने डिक्लेअर केलेला आहे आणि तोच रेट तुम्हाला मिळेल. चौथं एक आहे की जे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असतात तर त्यांच्यासाठी ही पॉलिसी खूप छान आहे, कारण ते जे प्रीमियम भरतील तर त्यांना टॅक्सेशन बेनिफिट मिळेल अंडर सेक्शन 80C आणि जे काही रेग्युलर इन्कम त्यांना मिळत राहील तर ते टोटली टॅक्स फ्री असणार आहे अंडर सेक्शन 10(10D). तर याची मॅच्युरिटीसुद्धा टोटली टॅक्स फ्री आहे. त्याच्यानंतर NRI लोकं जे आहेत तर ते सुद्धा ही पॉलिसी घेऊ शकतात. त्याच्यानंतर मेडिकल एक्सपेन्सेस प्लॅन म्हणून सुद्धा तुम्ही याकडे बघू शकता, कारण आत्ता समजा आपण एकाचं वय 30 वर्ष धरलं तर 30 वर्षापासून त्याने ही पॉलिसी घेतली तर त्याला 10 वर्ष प्रीमियम भरायचा, पुढचे 2 वर्ष थांबायचा आणि 13व्या वर्षापासून त्याला 100व्या वर्षापर्यंत LICकडून पेन्शन मिळत राहील, मनीबॅक मिळत राहील. आता ह्याचा तुम्ही मेडिकल एक्सपेन्सेस कसा बघाल, तर आपण जी मेडिक्लेम पॉलिसी करतो तर त्याचा प्रीमियम हा दरवर्षी वाढतो किंवा ॲज आता 30 वयाला जो प्रीमियम आहे तोच 40 वर्षाला राहत नाही, तोच 50 वर्षाला राहत नाही. तर त्याचं वय समजा अबाऊ 60 झाला, तो 70 झाला तर तो प्रीमियम वाढत जाणार. तर ते जे प्रीमियमचे पैसे आहेत ते तुम्ही या मनीबॅकमधनं पेड करू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की यामध्ये लोन अवेलेबल आहे. जेव्हा वयाची 70, 75 येते तेव्हा कुठलीही बँक किंवा संस्था तुम्हाला लोन देत नाही, पण आपली LIC तुम्हाला नक्की लोन देईल आणि तुमचा जो काही मनी बॅक येतो त्यातून ते जमा करून घेईल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे असं मला वाटतं. तर अशा प्रकारे खूप छान आहे आणि यामध्ये दोन ऑप्शन दिलेले आहेत की रेग्युलर इन्कम म्हणजे तुम्ही दरवर्षी पैसे घेऊ शकता. पण सपोज आत्ता मी म्हटलं तसं की 30 वर्षाचा व्यक्ती आहे आणि त्याला 10 वर्ष पैसे भरायचे आहेत, 2 वर्ष डिफर करायचे आहे आणि पुढच्या 13व्या वर्षापासून त्याला लाईफ टाईम दरवर्षी इन्कम मिळत राहील. पण तो आत्ता म्हणाला की मला आत्ता या इन्कमची आवश्यकता नाही आहे, तर तो LICमध्येच ते पैसे ठेवू शकतो आणि ते पैसे जर LICमध्ये ठेवले तर त्याच्यावर 5.5% कंपाऊंडिंग इंटरेस्ट त्या व्यक्तीला मिळेल आणि तो जो एक त्याचा फंड जो तयार होईल त्याच्या 75% रक्कम तो कधीही काढू शकतो. तर घर घर उत्सव, हर घर उत्सव अशी ही पॉलिसी आहे आणि प्रत्येकाने याचा संधीचा फायदा घ्या असं मला मनापासून वाटतं. तर लवकरात लवकर मला कॉल करा आणि ही पॉलिसी करा. Thank you.